प्राचेत मेडिकल फाऊंडेशन नांदेडच्या वतीने राजुरा बुजुर्ग येथे मोफत आरोग्य रोग निदान शिबीर संपन्न.
दापकेकर सरांच्या सगळेजण वाट बघत आहेत त्यांच्याकडे मी सॉरी म्हणते मी सगळ्यांना.
गावखेड्यातील गोरगरिबांच्या सेवेत सक्रिय असलेले डॉक्टर त्र्यंबक दापकेकर यांच्या आरोग्य सेवा आपल्या दारी या माध्यमातून डॉक्टर त्र्यंबक दापकेकरांच्या जनसेवेचे मुखेड तालुक्यात कौतुक.
माझं राजुरासोबत सासरचं नातं आहे. कारण सर इथे होते त्यांनी त्यानंतर त्यानंतरही दोन तीन वेळेस येऊन गेलेली मी.
अनेक गरजू रुग्णांनी घेतला राजुरा येथील या आरोग्य रोग निदान शिबिराचा लाभ.
त्याच्यामुळे एक वेगळंच नातं आहे आणि ते मनापासून एन्जॉय करण्यासाठीच आली आहे मी इकडे तुम्हा सगळ्यांना.
राजुरा बुजुर्ग येथील माऊली हॉस्पिटलच्या डॉक्टर प्रकाश पाटील झरीकर यांच्या पुढाकारामुळे मोफत आरोग्य रोग निदान शिबिरात तीनशेहून अधिक रुग्णांची तपासणी.
त्यावेळी सर बहुतेक चार पाच महिन्यातच इथनं निघून गेले, पीजीसाठी येऊन गेले. तुमचं गाव माझ्यासाठी खूपच लकी आहे. डॉक्टर साहेब खूप मोठे डॉक्टर तुमच्या गावापासूनच आहे, त्याच्यामुळे खूपच आभारी आहे मी तुमच्या सगळ्यांची. आणि ते सगळं एन्जॉय करण्यासाठीच मी इथं आले. आजचा कार्यक्रम जर म्हणाला तर माझ्या हॉस्पिटलचे ही सगळी, मी यांना मुलंच म्हणते, माझे सगळे गौरव आहे, सुशील आहेत आमचे सगळेजण. आमच्या फाउंडेशनतर्फे प्रयत्न करू आम्ही की काहीतरी या गावासाठी चांगलं काम करण्याचा. या व्यतिरिक्तही तुम्हाला जर काही आमच्याकडनं करून हवं असेल तर जरूर तुम्ही बोलाल आम्हाला, आम्ही करण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलते मी आणि सगळ्यांचे आभार व्यक्त करते. आणि नंतर गौरव तुम्ही बोलाल.
मी डॉक्टर गौरव दिलीप पुंडे आणि आम्ही सर्व ग्लोबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे doctors doctor Sushil Rangdal sir, doctor Mayuresh Rampurkar sir, doctor Shrikant Shinde sir आणि टीम पूर्ण अ, प्राचेत मेडिकल फाउंडेशन व ग्लोबल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलद्वारे आयोजित आजच्या या मोफत अ, तपासणी शिबिरामध्ये एकंदरीत दोनशे सत्तर लोकांनी सहभाग नोंदविला आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने हाडांचे संबंधित जे आजार होते, तसेच हृदयाशी संबंधित आणि मणक्याचे संबंधित आजार, त्यावर प्रामुख्याने पेशंटनी भर दिला आणि त्यांना योग्य तसे उपचार व मार्गदर्शन करण्यात आले आणि नक्कीच या शिबिरातून खूप साऱ्या पेशंट लोकांना फायदा झालेला आहे. आम्ही त्यांना आशा करतो की त्यांना इथून पुढे सुविधेचा लाभ होईल आणि ते पुढे नक्कीच त्यांना जर मदत लागल्यास पुढे येतील ते.
नमस्कार, मी डॉक्टर मयुरेश मिलिंद रामपूरकर, न्यूरोसर्जन. आज तीस मे रोजी एक अतिशय भव्य असा कॅम्प आपल्या मुखेड तालुक्यातील राजुरा येथे पार पडला. जवळपास पावणे तीनशे ते तीनशे पेशंटनी या शिबिराचा लाभ घेतला. मेंदूचे आजार, मणक्यांचे आजार, स सांध्यांचे आजार, त्याचप्रमाणे हृदयाच्याही आजारांवर अतिशय बहुमूल्य असे मार्गदर्शन त्यांना मिळाले. अतिशय दुर्धर आजाराने त्रासलेले रुग्ण बरेच दिवस त्रास सहन करत असतात आणि नांदेडला जाणे किंवा दूर जाणे ह्याच्यामध्ये जो होणारा खर्च आहे तो टाळायसाठी ते बराचसा त्रास अंगावर काढत असतात.
यासाठी येथील डॉक्टर झरीकर सर यांनी हा कॅम्प अरेंज व्हावा यासाठी पुढाकार घेतला व दापकेकर सरांच्या मार्गदर्शनाखाली प्राचेत फाउंडेशनचा एक अतिशय भव्य असा कॅम्प आज इथे घडवून आणला. त्यामध्ये सर्व परिसरातील सर्व लोक अतिशय तारीफ करत आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे नियोजनबद्ध प्रकारे हा कॅम्प पार पडला याबद्दल सगळेजण स्तुती करत आहेत. या या कार्यक्रमासाठी हृदयरोगतज्ञ डॉक्टर गौरव कुंडे सर, अस्थिरोगतज्ञ डॉक्टर सुशील रंगदळ सर, त्याचप्रमाणे मी डॉक्टर मयुरेश रामपूरकर न्यूरोसर्जन हे आम्ही उपस्थित होतो.
पॉज करायचं.
तसेच या शिबिराच्या उद्घाटनाच्या प्रसंगी डॉक्टर सुषमा दापकेकर मॅडम याही उपस्थित होत्या व सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, सरपंच व सर्व मान्य लोक इथे उपस्थित होते.
ठीक.